लग्न करताय तुम्ही, तुमचा मुलगा किंवा मुलगी किंवा कुठेतरी जवळचा मित्र मैत्रीण कोणीही असेल आणि खूप चर्चा करता तुम्ही की कोणाशी करावं, कसं करावं, केव्हा करावं वगैरे वगैरे वगैरे. आणि एकदा लग्न ठरत आलं की तुम्ही कशावरती बोलता, हां मग आता आपण डेस्टिनेशन वेडिंग करावं का, ड्रेस काय असेल, कोणी काय करायचं, संगीताला कोणाला बोलवायचं. म्हणजे लग्न आणि विवाह समारंभ या दोन गोष्टी वेगळ्या आहेत याचा आपल्याला विसर पडतो. आपल्याला वाटतं की विवाह समारंभ म्हणजे लग्नच, तसं नाही. तो फक्त एकच दिवस असतो, तिकडे फक्त मानापमान होतात, आणखीन काही नाही. खरं लग्न हे लग्न झाल्यानंतर सुरू होतं आणि पहिल्या 6 महिन्यातच कळून येतं की हे कसं पुढे जाणार आहे. याचं कारण आपण जे एकमेकांशी बोलत असतो, म्हणजे भले तुमचं अगदी प्रेमविवाह असला तरी किंवा ठरवून लग्न करत असला तरी किंवा अगदी मॅरेज ब्युरोमधनं लग्न होत असलं तरी तुमच्या मनात काहीतरी प्रश्न असायला पाहिजे जे तुम्ही स्वतःला विचारताय आणि जे तुम्ही तुमच्या होणाऱ्या जोडीदाराला विचाराच. पहिला प्रश्न, आपल्या मनात उसळून येणाऱ्या भावना, मग त्या रागाच्या असतील, लोभाच्या असतील, प्रेमाच्या असतील, दुःखाच्या असतील, चिंतेच्या असतील, अशा उचंबळून येणाऱ्या भावना तुम्ही कशा हँडल करता? म्हणजे त्यांच्या आहारी जाता की त्याच्यामुळे हैराण होता, की कोणाशी तरी बोलता, की एकदम रडायलाच येतं, की एकदम स्फोटच होतो. मग आपण म्हणतो तसा मी शांत आहे पण राग आला की माझं काही सांगता येत नाही, तसं मी आनंदी आहे पण छोट्या छोट्या गोष्टींनी मला फार दुःख होतं. असं जर असेल ना, हे स्वतःला विचारलेले प्रश्न असतील ना, तर हे पहिलं आपल्या मनातल्या भावनांची मॅनेजमेंट कशी करायची हे आधी तुम्ही ठरवा आणि हा प्रश्न अगदी जरूर जरूर विचारा. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असतो, आता गावाकडे असेल किंवा मुंबईत असेल किंवा मोठ्या शहरात असेल, घरं आक्रसलेली आहेत. पूर्वी आक्रसलेल्या घरात म्हणजे चाळीबिळीत लोकांना आक्रसलेल्या घरात राहायची सवय होती. आता सुद्धा आई वडील आणि 2 मुलं, मग मुलाचं लग्न झालं तरी सुद्धा ती आपली स्पेस असते ती आक्रसली होते, आक्रसली जाते. आता महत्त्वाचा प्रश्न काय आहे की प्रत्येक घराची स्पेस म्हणजे आपल्या भोवतालचा अवकाश आणि बाउंड्रीज हँडल करायची एक पद्धत असते. ती चूक की बरोबर आपण ठरवूया नको, ती असते आणि आपल्याला त्याची सवय झालेली असते. आणि दुसरी व्यक्ती जेव्हा आपल्या घरात येते म्हणजे खरोखर आपल्या स्पेसमध्ये येते, मग ती तुमची पत्नी असेल किंवा पती म्हणून तुम्ही पत्नीच्या घरामध्ये जात असाल, ती तुमच्या स्पेसमध्ये येत असते, तुमच्या बाउंड्रीज ठरलेल्या नसतात.
कोणत्या कुटुंबातल्या गोष्टीविषयी आपण आपली मतं व्यक्त करू शकतो, कोणी कसं वागावं, कोणाचं चुकतंय कोणाचं बरोबर आहे, याच्याविषयी आपण चर्चा करतो. खरं म्हणजे या सगळ्या बाउंड्रीजच्या पलीकडे आपण जात असतो. विशेषतः जी नवीन व्यक्ती येते म्हणजे जावई किंवा सून, याने एक आपोआप एक ऑब्जेक्टिव्ह व्ह्यू होतो. या घरामध्ये ना हे बरोबर नाही आहे, या घरामध्ये ना ते बरोबर नाही, आणि मग आपण शेरे मारायला सुरुवात करतो. तुमच्या घरात सफाईच बरोबर नसते, तुमच्या घरातल्या अशाच लोकांच्या सवयी आहेत का, आमच्याकडे असं नसतं. प्रश्न काय आहे, तुम्ही स्पेस कशी हँडल करता आणि बाउंड्रीज कशा ठरवता. ओके. तिसरी गोष्ट, एंटरटेनमेंटच्या वेळेला आपण काय करत असतो? मामा मी काय पुस्तकं वाचतो, मला पुलं फारच आवडतात आणि मग काय अगदी विचारायला नको, मग आम्ही टीव्हीवर बघत असतो किंवा हा कार्यक्रम बघतो तो कार्यक्रम बघतो. अरे तो कार्यक्रमाविषयी तुम्ही बोलायला लागता, ते तुम्हाला का आवडतं याच्याविषयी तुम्ही बोलत नाही. म्हणजे कोणत्या प्रकारच्या लिजर ॲक्टिव्हिटीमध्ये, कोणत्या प्रकारच्या विसाव्याच्या क्षणी, विरंगुळ्याच्या क्षणी तुम्ही काय करत असता, म्हणजे हा विरंगुळा आपला साजरा होईल याच्याकरता तुम्ही काय करत असता, तुमच्या कोणत्या सवयी आहेत. आता काही मुलांना सवय असते, नाही मी असं कधी कधी कंटाळा आला तर सिगरेट ओढतो, कधी कधी कंटाळा आला तर थोडीशी घेतो, बियर घेतो. अरे बाप रे, असं करतोस तू. मी कधी मुलगी पण म्हणते मला मैत्रिणीच्या बरोबर कधी कधी मी सिगरेट ओढते. अरे बापरे, आता काय आहे, या सगळ्या सवयी आहेत ना, या सवयी तुमच्या किती अंगी खेळलेल्या आहेत आणि त्याचा तुम्ही कसा वापर करत आहात, म्हणजे तुमच्या लिजर टाईममध्ये तुम्ही काय करता, how do you construct time, तुम्ही वेळेचं नियोजन कसं करता. नाही मला सगळ्या वेळेवर गोष्टी हव्या असतात, हा प्रश्न नसतो. वेळेवर गोष्टी मिळाल्या नाहीत आणि वेळेवर गोष्टी घडल्या नाहीत तर मी ही सिच्युएशन कशी हँडल करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. ह्याच्याकरता आपण खरं एकमेकांचे हे प्रश्न आपण विचारू शकतो आणि विचारलेच पाहिजेत. आणि विचारून त्याची उत्तरं मिळाली तर चूक बरोबर म्हणजे परीक्षेत पास नापास ठरवायचं नसतं. असं म्हणायचं असतं की माझ्या लक्षात आलं, तुला असं वाटतं ह्याच्यात काहीतरी बदल करायला पाहिजे, असं मुलगा मुलीला, मुलगी मुलाला विचारू शकते. आणि मग त्याच्यावर चर्चा सुरू होते, आपल्या विचारांची देवाणघेवाण होतात, एकमेकांची भावना समजू शकतात आणि सुरुवात होऊ शकते एका छानशा अंडरस्टँडिंगची, ट्रस्टची, विश्वासाची, आणि मग हळूहळू प्रेम निर्माण होऊ शकतं. पण ही समज आहे स्वतःची आणि दुसऱ्या व्यक्तीची, त्याच्याकरता समजून घ्यायला हवं. कोणाला? लग्नापूर्वी स्वतःला आणि मग जोडीदाराला. लक्षात ठेवा. अजूनही काही सांगू, भेटूया लवकर.
Sanvedan.